Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
वृंदावन हेरिटेज सोसायटीच्या तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये लागली आग. आगीत तीन जण जखमी. आगीचे कारण अस्पष्ट. विठ्ठलनगरमधील वृंदावन हेरिटेज सोसायटीच्या तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅट क्रमांक 301मध्ये रात्री 10च्या सुमारास आग लागली असून आगीमुळे प्रचंड जोरात स्फोट झाला असल्याची परिसरातील नागरिकांकडून सांगण्यात आले. तर या आगीमध्ये वयोवृद्ध दाम्पत्य व त्यांचा नातू भाजले आहेत. तर घरातील वस्तूंचे देखील नुकसान झाल्याचे पाहावयास मिळत आहे. जखमींना कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात हलवण्यात आले आहे. आगीमुळे जोरात स्फोट झाल्याने शेजारी राहणारे बंडू तुर्डे, बंटी लोवंशी, प्रल्हाद बहुगुणी, माजी नगरसेवक निलेश हरिश्चंद्रे, बिराज पाटकर, मधुकर शेलवले, प्रसाद कडू, यश बडेकर, ज्योतिर्मय शेगर, पवन पवार, सौरभ शेलवले, आर्यन बडेकर, पंकज पवार तसेच इमारतीतील व इमारतीच्या शेजारी राहणारे इतर तरुणांनी तात्काळ धाव घेऊन आग विझवली व जखमी उद्देश व त्यांचा नातू गौरव ठाकरे यास बंडू तुरटे यांच्या गाडीतून तर वृद्ध व्यक्तीस उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवले. कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारीही घटना समजताच घटनास्थळी तातडीने दाखल झाले होते. घटनास्थळी फायर ब्रिगेडचे कर्मचारी देखील पाहणी करण्यास आले होते. त्यांनी घरातील स्वयंपाकासाठी वापरत असलेले सिलेंडर टाकीची तपासणी केली. आग आणि स्फोट नक्की कशामुळे झाले ते मात्र समजले नाही. त्यामुळे सध्या तरी आगीचे कारण समजू शकले नाही. कर्जत पोलीस स्टेशनच्या चौकशी अंती लागलेल्या आगीचे स्पष्टता होईल.